आपण या सोहळ्याचं स्वागत आणि प्रास्ताविकपर मनोगत या निमित्तानं व्यक्त करावं.
सुस्वागतम. आज स्फूर्ती सार्वजनिक मोफत वाचनालय आमनापूर व महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा पलूस यांच्या संयुक्त विद्यमान अमृतमय आमनापूर या विशेषांकाचं प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या पलूस तालुक्याचे ज्येष्ठ नेते, लोकनेते सन्माननीय जे के बापू जाधव, त्याचबरोबर क्रांती अग्रणी जी डी बापू लाड या साखर कारखान्याचे सन्माननीय चेअरमन शरदभाऊ लाड, त्याचबरोबर पलूस सहकारी बँकेचे चेअरमन सन्माननीय वैभवरावजी कुदाले साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले मुंबई बृहन्मुंबई महा महानगरपालिकेचे उपायुक्त सन्माननीय अजित कुमार आंबी साहेब, त्याचबरोबर आपल्या गावच्या प्रथम नागरिक लोकनियुक्त प्रथम नागरिक सरपंच मॅडम सन्माननीय सौ बालिका कराम पाटील, उपस्थित सर्वच मान्यवरांचं मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या आमनापूरच्या पांढरीबद्दल असं मी म्हणेन की या मातीचा रंग निराळा, या मातीचा रंग निराळा, निराळाच गंध, रंगागंधामध्ये आहे एक वेगळा भावबंध. आणि असा हा ऋणानुबंध भावबंध वृद्धिंगत करण्याचा, वाढवण्याचा असा हा प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आज आपल्या या आमनापूर गावाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. अमृत महोत्सवी वर्षामध्ये आपलं हे गाव पदार्पण करत आहे आणि म्हणूनच या अंकाला अमृतमय आमनापूर अशा प्रकारचं नामकरण करण्यात आलेलं आहे. आणि याचा हा आज प्रकाशन सोहळा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, सर्व प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. ही सौभाग्याची आणि आनंदाची बाब आहे. मंडळी, शेती, माती आणि निसर्गाची संपत्ती ही गावाची भौगोलिक संपत्ती असली तरी गावाचा पूर्व इतिहास हा देखील विकासाला कारणीभूत असतो. आणि या पूर्व इतिहासात पूर्व इतिहास पाहता पन्नास एकोणीसशे पन्नास ला या गावाची स्थापना झाली, आज पंच्याहत्तर वर्ष होत आहेत आणि या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये या गावाच्या विकासामध्ये अनेकांचं योगदान हे अत्यंत महत्वपूर्ण आहे आणि या सर्वांच्या उभारीनंच हा गाव अत्यंत सुजलाम आणि सुफलाम बनतो आहे. यामध्ये हा पूर्व इतिहास पंच्याहत्तर वर्षाचा जर लक्षात घेता या दोन विकास पुरुषांचं नाव मला या ठिकाणी आवर्जून घ्यावं लागतं, ते म्हणजे प्राध्यापक रामभाऊ उगळे व लोकनेते स्वर्गीय आरेमान्ना पाटील. या दोन युगपुरुषांनी, विकास पुरुषांनी गावाला सर्वोच्च शिखरावरती नेऊन पोहोचवलेलं आहे, त्याचा आपल्याला सार्थ अभिमान वाटतो आहे. या निमित्तानं त्यांचं स्मरण करणं, त्यांना अभिवादन करणं हे आपणा सर्वांचं परम कर्तव्य आहे. याचबरोबर हा जो गावाचा पूर्व इतिहास आहे, पूर्व संस्कृती आहे, या गावामध्ये पाळलेले रीतिरिवाज आहे, हे रीतिरिवाज एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होण्याच्या हेतून हा विशेष अंक या ठिकाणी काढला जातो आहे. आणि हे गावाची जी लौकिकता आहे ही लौकिकता सर्वदूर पोहोचावी या हेतून या अंकाचं या ठिकाणी प्रकाशन होतो आहे. या ठिकाणी हिरे जसे हिरे महत्वाचे असतात, हिऱ्याची सुंदरता विस्कटले की दिसत नाही, परंतु तेच हिरे हिरे अनमोल हिरे जर आपण एका धाग्यामध्ये गुंफले तर सुंदर मोत्याचा हार बनतो. तशाच पद्धतीने आपल्या गावामध्ये असणारी अनमोल गोष्टी आहेत, अनमोल व्यक्ती आहेत, अनमोल संस्कृती आहे, अनमोल रीतिरिवाज आहेत, ते सर्व रीतिरिवाज एकत्रित करून अमृतमय अंक हा या ठिकाणी आज प्रकाशित होतोय, याचा सर्वांना आपल्याला अभिमान आहे. अशा या या अमृतमय सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्त उपस्थित आहेत, लोक नेते या ठिकाणी सर्व प्रतिनिधी उपस्थित आहेत. म्हणजे या समारंभाला लोकमान्यता देखील मिळालेली आहे आणि राजमान्यता देखील मिळालेली आहे. अशा प्रकारचा हा समारंभ, अलौकिक समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. आणि या समारंभाच्या निमित्तानं मी जाता त्या प्रास्ताविकामध्ये सांगू इच्छितो की आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असा आरसा असतो आणि त्या आरशामध्ये आपण प्रतिबिंब पाहतो, तसं या गावाचं प्रतिबिंब या अमृतमय अंकामध्ये सर्वांना दिसणार आहे आणि तो एक अनमोल ठेवा आपल्या गावाचा आहे आणि तो अनमोल ठेवा प्रत्येकानं संग्रही ठेवावा अशा प्रकारचा अंक, सुशोभित अंक, चित्रमय अंक अशा प्रकारचा निर्माण झालेला आहे. एवढंच बोलतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अमृतमय.